संपूर्ण देशात one nation one ration card योजना लागू, ऐंशी कोटी वापरकर्ते योजनेच्या कक्षेत. नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. चला तर बघू नवीन काय विशेष. One nation one ration card ही केंद्र सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आहे. ही योजना आता संपूर्ण देशात लागू करण्यात आली आहे. आता संपूर्ण देश हा या योजनेच्या कक्षेत आल्याचा दावा अर्थ मंत्रालयाने केला आहे. सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये फक्त एकच Ration Card वैध असणार आहे. अर्थ मंत्रालयाच्या अधिकृत हँडलवरून केलेल्या ट्विटनुसार आता ऐंशी कोटी एन एफ एस ए वापरकर्ते या योजनेच्या कक्षेत आले आहेत. दर महिन्याला सुमारे अडीच कोटी पोर्टेबिलिटी व्यवहार होत आहेत. दोन हजार एकवीस बावीस या आर्थिक वर्षाच्या अर्थसंकल्पात दिलेले आश्वासन पूर्ण झाले आहे. आता कोणतेही राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश one nation one ration card O N O R C च्या कक्षेतून बाहेर पडलेले नाही. देशातील सर्व छत्तीस राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये पसरलेले ऐंशी कोटी लाभार्थी या योजनेचा लाभ घेत असल्याची माहिती ग्राहक व्यवहार, अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्रालयाने दिली आहे. पोर्टेबिलिटी व्यवहारांची संख्याही दर महिन्याला वाढत आहे. One nation one ration card योजनेच्या अंमलबजावणीनंतर आत्तापर्यंत सुमारे एकशे पंचवीस कोटी पोर्टेबिलिटी व्यवहार झाले आहेत. मेरा राशन ॲप तेरा भाषांमध्ये उपलब्ध. मंत्रालयाकडून मिळालेल्या माहितीनुसार देशातील जवळपास सर्व रास्तभाव दुकानांवर एफ पी एस पॉस उपकरणे बसवण्यात आली आहेत. याशिवाय तेरा भाषांमध्ये मेरा राशन ॲपही उपलब्ध करून देण्यात आले. त्याच्या मदतीने तुम्ही कोठूनही एक राष्ट्र एक Ration Card योजनेचे फायदे सहजपणे मिळवू शकता. यासोबतच जवळच्या रास्तभाव दुकानाची माहिती या ॲपद्वारे उपलब्ध होणार आहे. One nation one ration card योजना काय? One nation one ration card ही योजना वेगवेगळ्या राज्यात काम करणाऱ्या लोकांसाठी सुरू करण्यात आली होती. त्याच्या मदतीने कोणताही भारतीय नागरिक कोणत्याही पी डी एस दुकानातून रेशन मिळवू शकतो. सर्व शिधापत्रिकाधारक या योजनेचा लाभ घेऊ शकतात. ही योजना राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा दोन हजार तेरा अंतर्गत सुरू करण्यात आली होती. अशीच नवनवीन माहिती मिळवणे कामी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. धन्यवाद.